APN news, सत्य आणि सकारात्मक.
प्रतिभाताई पाटील प्राथमिक शाळा व वत्सलाबाई पाटील माध्यमिक शाळेच्या वार्षिक स्नेह संमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. छत्रपती संभाजीनगरमधील नामांकित शाळा असलेल्या प्रतिभा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित प्रतिभाताई पाटील माध्यमिक शाळा व वत्सलाबाई पाटील माध्यमिक शाळा, एन 11, हर्सूल जेल समोर, छत्रपती संभाजी नगर या शाळेचा वार्षिक स्नेह संमेलन महोत्सव दिनांक 28/1/2024 रोजी संत एकनाथ रंग मंदिर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रतिभा शिक्षण प्रसारक मंडळचे सचिव तथा प्रतिभाताई पाटील प्राथमिक शाळाच्या मुख्याध्यापिका सो व्हीं एल मिसाळ मॅडम या होत्या. तसेच प्रतिभा शिक्षण प्रसारक मंडळचे उपाध्यक्ष निर्मलाताई पाटील मॅडम यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचप्रमाणे वत्सलाबाई पाटील माध्यमिक शाळांचे मुख्याध्यापक शैलेंद्र पाटील सर हे होते. संस्थेचे कोषाध्यक्ष अमलेश पाटील सर हे होते. या उत्सवात शाळेतील विद्यार्थिनी विविध गीतांवर बहारदार असे नृत्य केले. सर्वांनी छान अशी वेशभूषा केली होती. पहिले ते दहावीच्या विद्यार्थ्यांना खूप सुंदर असे नृत्य करून उपस्थित पालक व प्रमुख पाहुणे यांची मने जिंकली व सुप्त कलागुणांना वाव मिळावा म्हणून शाळेच्या मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, शिक्षणवृंद व विद्यार्थिनी पालक हे नेहमी प्रयत्नशील असतात. आनंदी व उत्साही अशा वातावरणात हा भव्य असा कार्यक्रम संपन्न झाला.
APN news साठी अर्जुन पवार, छत्रपती संभाजी नगर.
करायचं असेल तर ही प्रायमरी शाळा असते आणि त्यामध्ये काम करणारे सर्व शिक्षक ह्या त्या शाळेचा आत्मा असतो. म्हणून या सर्व शिक्षकांना मी खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांचं कौतुक करते. प्राथमिक, माध्यमिक या संस्थेच्या अंतर्गत चालणारे सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते आणि धन्यवाद देते. सर्व पालकाचं हृदयातून स्वागत करते. सर्व विद्यार्थ्यांना शुभ आशीर्वाद देते आणि त्यांना पुढील जन्मासाठी, पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देते की त्यांनी आपली प्रगती उत्तरोत्तर करावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला, तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला. माँ, ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला, मैं तेरा लाडला.
खूप छान, खूप छान. सर्व मुलांनी या ठिकाणी आईचं ऋण व्यक्त केलंय. ज्या पद्धतीने या सर्वांना आदरणीय मित्रा मॅडम ह्या आईप्रमाणे वाटतात, त्याप्रमाणे आम्हा सर्वांनाही त्या मातृतुल्य आहेत आणि आम्हाला सर्वांनाच त्या सांभाळून घेतात. खूप छान, जोरदार टाळ्या एकदा या चिमुकल्यांसाठी.
APN news, सत्य आणि सकारात्मक.